Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकात आजही माणुसकी जिवंत रिक्षावाल्यांच्या रूपात. आपण नेहमी बघत असतो, नाशिकचा रिक्षावाला कुठे हमरी तुमरीवाला, कुठे गाडींना कट मारणारा, तर कुठे प्रवाशांशी हुज्जत घालणारा, भाडे नाकारणारा, सिग्नल तोडणारा. पण नाशिकमध्ये असेही प्रामाणिक आणि मेहनती, कष्टाळू असे पण रिक्षावाले आहेत. कालच एका म्हातारी आजीबाईला रिक्षामधून उचलून एका हॉस्पिटलला नेण्यात आलं. त्या रिक्षावाल्याचे नाव विकास लाटे असं होतं. लेखानगर ते महिंद्रा हाऊस या दरम्यान त्या आजीबाईला सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. त्यामुळे विकास लाटेचं रिक्षा चालक म्हणून नागरिकांकडून कौतुक होत आहे. सर्व नाशिकचे रिक्षावाले विकास लाटेसारखं आदर्श रिक्षावाल्यांची गरज आहे. नाशिकमध्ये आता कुंभमेळा येतोय, त्यावेळी बाहेरचेच बरेच साधू संत येतात, भाविक येतात. तसेच बरेचसे रिक्षावाले जास्त भाडं आकारून रिक्षावाले लोकांची फसवणूक करतात आणि जास्त भाडे आकारून भांडण करून जास्त पैसे काढून घेतात. तसे न करता नाशिकमध्ये अशाच रिक्षावाल्यांची गरज राहील. विकास लाटेसारखे याचं जिवंत उदाहरण घेण्याची गरज आहे नाशिकच्या रिक्षावाल्यांनी. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.